Hidden cricket rule number एक, ज्यामध्ये एखादा बॉलर एका ओव्हरमध्ये दोन्ही हाताने बॉलिंग करू शकतो. आपण बघितलं की रिसेंटली भारत आणि श्रीलंका मॅच चालू होता, त्या दरम्यान श्रीलंकन बॉलर कमिंडो मेंडिस दोन्ही हाताने बॉलिंग करतात, पण क्रिकेट रूलनुसार हे बरोबर आहे का? तर ते बरोबर आहे, कारण हात बदलण्यासाठी आधी अंपायरला सांगण्याची गरज असते, नाहीतर तो नो बॉल गृहीत धरला जातो. Hidden cricket rule number दोन, क्रिकेट इतिहासातला असा नियम जो आधी चेंज झाला पाहिजे होता, कारण दोन हजार एकोणीसच्या आधी सुपर ओव्हर टाय झाली तर टोटल बाउंड्रीज काउंट करून विनर डिक्लेअर केला जात असे, पण कोणी विचार पण केला नव्हता की असे काही दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कप फायनलमध्ये घडेल आणि ह्या कारणाने इंग्लंड चॅम्पियन बनली. पण ह्या रूलवर नंतर ॲक्शन घेण्यात आली आणि नियम बंद केला. आता फक्त जोवर टीम जिंकत नाही तोवर सुपर ओव्हर खेळवली जाते. Hidden cricket rule number तीन, क्रिकेटमध्ये एक शॉर्ट रन घेतल्याने काही पाच रन कमी होतात का? काय माहीत, पण क्रिकेटच्या नियमानुसार जर कोणता बॅट्समन एक शॉर्ट रन घेतो तर एकच रन कमी होते, पण जर ती गोष्ट जाणून बुजून घडत असेल आणि ही गोष्ट अंपायरला समजली तर अंपायर त्या बॉलवर घेतलेला रन काउंट करीत नाही आणि त्यामुळे बॅटिंग टीमला पाच रनाची पॅनल्टी मिळते. Hidden cricket rule number चार, ह्या रूलनुसार कोणताही बॅट्समन फिल्डरच्या परमिशन बगैर बॉलला हात लावू शकत नाही. ह्याचे खरे उदाहरण आपल्याला बांगलादेश आणि न्यूझीलंडच्या मॅचच्या दरम्यान दिसले, ज्यामध्ये बांगलादेशचे मुशफिकीर रहीमने जेव्हा बॉल डिफेंड केला आणि हातानं बॉल अडवायचा प्रयत्न केला त्यावेळी न्यूझीलंड टीमने ॲक्शन घेतली आणि त्यांना हँडलिंग the बॉलच्या रूलनुसार आउट दिले. तर तुम्हाला माहीत आहे का की क्रिकेटमध्ये स्क्वेअर लेगच्या मागे दोनच प्लेअर का उभे असतात? ही आहे hidden cricket rule number five. ही रूल ह्यासाठी बनवला गेला की बॅट्समनची स्कोरिंग ऑपॉर्च्युनिटी वाढावी आणि क्रिकेटला जास्त इंटरेस्टिंग बनवलं जाईल.